व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब, अ, उपस्थित माझे बाबा आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, अ, माझं नाव योगेश कुमार सुरेश पुस्तके. मी सांगलीच्या दादूकाका भिडे मुलांचे बालगृह निरीक्षण गृहाचा विद्यार्थी. अ, सध्या मी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून यशदा या संस्थेत प्रशिक्षण घेत आहे. अ, सर, आईवडिलांच्या निधनानंतर माझ्या आजोबांनी मला संस्थेत दाखल केलं. अ, वयाच्या पाचव्या वर्षापासून ते इंजिनिअरिंगपर्यंत माझं संपूर्ण शिक्षण सांगलीच्या बालगृहात झालं. अठरा वर्षानंतर मला बालगृहातून, अ, ज्यानंतर माझा प्रवेश संपला, त्यानंतर सांगलीच्या कलेक्टर साहेबांनी मला विशेष, अ, विशेष मदत करून मला बालगृहामध्येच ठेवून माझं इंजिनिअरिंग पूर्ण करून घेतलं. हे आयुष्य ही त्या बालगृहातील अधिकाऱ्यांची देण मी त्यावेळी समजत होतो. एक अनाथ मुलगा इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण करतो, त्यामुळेच मला मी अधिकारी होण्याची प्रेरणा मिळाली आणि मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला. अ, जिद्द होती, थोडी चिकाटी होती आणि एक स्पर्धा परीक्षेच्या महासागरात बाबा असतील, गायत्रीताई असेल, अमृताताई असेल, नारायणदादा होता, अशा लोकांची जहाज होती आणि त्या समुद्रात मी, अ, उडी घेत होतो, समुद्र पोहायचा प्रयत्न करत होतो. पण एक दिशादर्शक असा दीपस्तंभ आम्हाला हवा होता आणि अनाथ आरक्षणाचा निर्णय आमच्यासाठी सर दीपस्तंभ ठरला आणि त्या दीपस्तंभामुळे आम्हाला हे आरक्षण प्राप्त झालं आणि आज मी क्लास वन पदावर काम करतोय. हे मी स्वप्न होतं एक लहानपणी, ही मोठी मोठी स्वप्न बघायला सुद्धा आम्ही घाबरत होतो, पण सर तुमच्या त्या निर्णयामुळे आज आम्ही ते स्वप्न जगतोय. मी Respected sir, you did not just open a door for us, you created world where children like us who once stood outside every boundary finally feel we belong. तुम्ही स्वप्न बघायला शिकवलं, तुम्ही स्वप्न जगायला शिकवलं, तुम्ही फुलवलीत रानामनातील फुलं. ही कृतज्ञतेची सुमनं तुमच्यासाठी. काल त्यांच्या ताटात भाकरी होती, आज माझ्या ताटात तीच भाकरी आहे. काल त्यांच्या हातात नोकरी होती, आज ती नोकरी माझ्या हातात आहे. पण ही भाकरी, ही नोकरी ही सहज मिळालेली देणगी नव्हती. नशिबाच्या पलीकडे जाऊन आमच्यासाठी घेतलेला तुम्ही हा एक निर्णय, एक संवेदना आणि एक मनापासून केलेला प्रयत्न, ज्यांनी आज आमचं हे आयुष्य बदललंय. सर, खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. Thank you sir.